चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. नमस्कार, मी पूजा आपल्या चॅनलवर तुम्हा सगळ्यांचं पुन्हा एकदा खूप खूप मनापासून स्वागत करते. तुमच्या सगळ्याच्या स्वामी महाराज लवकरात लवकर पूर्ण करत ही स्वामींच्या प्रार्थना करते व आजच्या आपल्या व्हिडिओला सुरुवात करते. बघा, आवळा नवमी, कुष्मांडा नवमी किंवा अक्षय नवमी आलेली आहे ती 30 ऑक्टोबर रोजी. आता यात येणाऱ्या 30 तारखेला आवळा नवमी, कुष्मांड नवमी किंवा अक्षय नवमी असं म्हटलेलं आहे. तर कुष्मांडा नवमी म्हणजे काय किंवा आवळा नवमी म्हणजे काय हे अगोदर तुम्ही जाणून घेतलं पाहिजे. कुष्मांडा नवमी बघा, कुष्मांडा नवमी कार्तिक महिन्यातील शुक्ल पक्षातील नवमीला साजरी केली जाते ती कुष्मांडा नवमी किंवा आवळा नवमी. कुष्मांडा नवमी म्हणजे पौराणिक कथेनुसार बघा, भगवान विष्णूंनी कुष्मांडा नावाच्या राक्षसाचा वध या दिवशी केला होता आणि त्या कुष्मांडा नावाच्या राक्षसाच्या शरीरातून एक वेल बाहेर पडला होता आणि तो वेल होता कोहळ्याचा. बघा, आपल्या घराला कोहळा वगैरे आपण बांधत असतो, तर या दिवशी कोहळ्याचं दान वगैरे केलं जातं. कोहळ्याचा वेल बाहेर पडला जात होता, त्यामुळे या दिवशी भगवान विष्णूंच्या पूजेला अतिशय महत्व आहे आणि या कोहळ्याला देखील अतिशय महत्व आहे. या दिवशी या कोहळ्याचं दान केलं जातं. त्याच पद्धतीने भरपूर ठिकाणी कोहळा कुष्मांडा राक्षसाचा वध म्हणून या रूपामध्ये, या स्वरूपामध्ये कोहळ्याचा देखील कापला जातो. पण असं म्हटलं जातं की कोहळा या दिवशी न कापला जाता, कारण भगवान विष्णूंचं स्वरूप म्हणून आपण त्याची पूजा केली पाहिजे किंवा दान केलं पाहिजे. ते बघा, भरपूर लोक ते कोहळा कापतात, त्याच्या मधोमध तूप भरतात आणि ते दान करत असतात. तर असं न करता तुम्ही कोहळा किंवा कोणी कोणी कोहळ्याला तूप लावतं आणि तो दान करत असतात. तुम्ही असं न करता कोहळा तुम्ही एखाद्या गरजूला किंवा घरा किंवा मंदिरामध्ये गुरुजींना तुम्ही कोहळा आणि एक तूप, पावशेरभर तूप घ्यायचं आणि ते दोन्ही एक सोबत दान करायचं. याचं पुण्य अक्षय असतं, ज्याला कधीही क्षय नसतो. अशा पद्धतीचं पुण्य आपल्या पदरामध्ये पडत असतं. अशा पद्धतीचे पुण्य जर मिळवायचं असेल तर या दिवशी आवर्जून कुष्मांडा नवमी म्हणजेच आवळा नवमी म्हणजेच कुष्मांडा नवमी दिवशी तुम्ही कोहळ्याचं दान करायला अजिबात विसरू नका. गरजूंची या दिवशी आवर्जून मदत करायची आहे. आता कुष्मांडा नवमी का साजरी केली जाते हे तुम्हाला समजलंच आहे, पण आवळा नवमी का साजरी केली जाते याचा देखील तुम्हाला प्रश्न पडला असेल. माता लक्ष्मी या दिवशी पृथ्वी तलावरती अवतरल्या होत्या. ज्यावेळेस त्या अवतरल्या होत्या त्यांना हरी आणि हर या दोन्हींची एकत्रितपणे पूजा करायची होती, पण कशा पद्धतीने करावी हे तुम्हाला त्यांना कळत नव्हतं. त्यावेळेस बघा, भगवान विष्णूंना प्रिय आहे तुळस आणि भगवान शंकरांना प्रिय आहे बेल. या दोन्हींचे एकत्रितपणे गुणधर्म असलेल्या एकच झाड आहे, ते म्हणजे आवळ्याचं. तर माता लक्ष्मीने त्या आवळ्याच्या झाडाखाली बसून हरिहराची पूजा केली होती, हरिहराची भेट घडवून आणली होती. या दिवशी हरिहराची पूजा केलेल्याचं फळ किंवा त्याचं जे पावित्र्य आहे, त्या आवळ्याचा गुणधर्म इतके पवित्र आहेत म्हणजे बघा, औषधामध्ये देखील तो अतिशय महत्त्वाचा आहे. तो म्हणजे आवळा आपल्या आरोग्यदायी, आपल्या आरोग्यासाठी आहे, पचन संस्थेसाठी आहे, त्वचेसाठी आहे. आपल्या त्वचेवरती वेगवेगळे रोग आहेत त्यावरती अतिशय गुणकारी असा हा आवळा आहे. त्यामुळे या दिवशी आपल्या जवळपास जर आवळ्याचं झाड असेल तर त्या आवळ्याच्या झाडाची आपल्याला पूजा करायची आहे.
कापूर आणि आपल्याला तुपाचा दिवा एक तिथे लावायचा आहे किंवा मोहरीचं तेल घ्यायचं आहे. अशा पद्धतीचा दिवा आवळ्याच्या झाडाला लावायचा आहे आणि आपल्याला प्रदक्षिणा घालायची आहे. हळदी कुंकू अक्षता जल अर्पण करायचं आहे, दूध अर्पण करायचं आहे आणि एक तरी प्रदक्षिणा आवळ्याच्या झाडाला आवर्जून घालायची आहे. त्या झाडाखाली बसून असं म्हटलं जातं की आवळ्याच्या झाडामध्ये भगवान विष्णू आणि माता लक्ष्मी दोघांचाही आणि भगवान शंकर या तिघांचाही वास आहे. त्यामुळे तुम्ही या दिवशी त्या झाडाखाली बसून विष्णू सहस्त्रनाम जर पठन केलं किंवा शिव महिम्न स्तोत्र जर पठन केलं तर अतिशय उत्तम असा तुम्हाला फळ मिळत असतं. तुमचं आयु आरोग्य चांगलं राहत असतं. अतिशय गुणकारी असा आवळा आहे आणि या दिवशी प्रसाद रूपी म्हणून तुम्ही जर आवळ्याचं सेवन केलं घरातील प्रत्येक व्यक्तीने तर असं म्हटलं जातं की त्याचं आयु आरोग्य वाढत असतं. त्याच्या आरोग्याबाबतीत ज्या काही समस्या आहेत त्या दूर होत असतात. त्यामुळे आवर्जून तुम्ही या दिवशी आवळ्याचं सेवन करायचं आहे आणि कुष्मांडा नवमी तुम्हाला साजरी करायची आहे. आवळा नवमी दिवशी तुम्हाला आवर्जून आवळ्याच्या झाडाची पूजा करायची आहे. आवळा आवर्जून तुम्हाला एकतरी प्रसाद रूपी म्हणून खायचा आहे. अशा पद्धतीने नक्कीच आवळा नवमी व कुष्मांड नवमी साजरी करायला अजिबात विसरायचं नाहीये. ही आवळा नवमी व कुष्मांड नवमी आहे 30 तारखेला 30 ऑक्टोबर रोजी येणाऱ्या. त्यामुळे नक्कीच नक्कीच तुम्ही ही सेवा किंवा हा उपाय करायला विसरायचा नाहीये. तुम्हाला काही जमलं नाही तर तुम्ही ओम नमो भगवते वासुदेवाय नमः किंवा तुम्ही लक्ष्मी गायत्री मंत्र, विष्णू गायत्री मंत्र म्हणू शकता. त्याच पद्धतीने तुम्ही ओम नमः शिवाय किंवा महामृत्युंजय मंत्राचं देखील तुम्ही या दिवशी पठण करू शकता. अशा पद्धतीने आवळा नवमीचं महत्त्व आहे. तुम्ही नक्कीच आपल्या घरातील प्रत्येक व्यक्तीसाठी, घरात एखादा आजारी व्यक्ती असेल तर त्याच्यासाठी ही सेवा करून पहा, हा उपाय करून पहा आणि त्याला एकतरी आवळा खायला द्या. आवळा हा अतिशय गुणकारी आहे, औषधरूपी आहे, त्यामुळे नक्कीच तुम्हाला त्याचा फरक जाणवेल आणि आवळ्याचं सेवन या दिवशी केल्यामुळे आपल्या आरोग्यामध्ये उत्तम असा बदल तुम्हाला घडताना दिसून येणार आहे. व्हिडिओ आवडला असल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. पुन्हा एकदा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत झालेली सेवा स्वामींच्या रुजू करते. श्री स्वामी समर्थ. धन्यवाद.